लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात बघा, जे काही ज्यांचं उत्पन्न, ज्यांचं वार्षिक कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, किती? 2.5 लाख, 2.5 लाखापेक्षा अधिक, 2.5 लाख नाही, 2.5 लाखापेक्षा अधिक जर असेल, बघा ज्यांचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक असेल अशा लाडक्या बहिणींचा लाभ बंद होण्याची शक्यता दाट आहे. त्याचं कारण असं आहे की आता जे काही फॉर्म आहेत बघा, परत सांगतोय, ज्यांचे वार्षिक कुटुंबाचे जे उत्पन्न जे आहे 2.5 लाखापेक्षा, 2.5 लाखापर्यंत चालेल, पण 2.5 लाखापेक्षा अधिक चालणार नाही. आणि या संदर्भात जर का कुठल्या एखाद्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल आणि ते आतापर्यंत लपवलेलं असेल तर आता मात्र लक्षात ठेवायचं आहे, आता त्यांना अडचण येणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. असं मी का बोलतो आहे याचा मी पुरावा पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, आयकर विभाग म्हणजेच भारत सरकारचा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, या डिपार्टमेंटला मागच्या 7-8 महिन्यापूर्वीच राज्य सरकारने अनुमती मागितली होती की ज्यांच्याकडे बघा, ज्यांच्याकडे ITR भरल्याचे पुरावे आहेत, कुणाकडे? इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे. ज्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे पॅन कार्डच्या संदर्भात जर एक नुसतं बटन दाबलं तर संपूर्ण जे आपली माहिती, आर्थिक जी आपली स्थिती आपल्याला कळत असते, कशाच्याद्वारे? पॅन कार्डच्या संदर्भात. आणि आधार कार्ड जे काही आपण आधार सीडिंग केल्यामुळे त्या आधार कार्डच्या संदर्भात किती ट्रान्झॅक्शन झालेत वगैरे वगैरे ही पण बाब आपल्याला कळते. म्हणजेच जर एखाद्या लाडक्या बहिणीनं ITR भरला असेल, म्हणजेच जर एखाद्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल आणि त्या लाडक्या बहिणीचा जे काय फॉर्मची आतापर्यंत पडताळणी जी राहिली होती, कारण त्यासाठी ह्या ज्या काही आहेत ITR, pan card हा जे किंवा आधार कार्ड या संदर्भातली जी माहिती घेण्यासाठी राज्य सरकारला केंद्र सरकारची अनुमती लागते, म्हणजे परवानगी. ही परवानगी मागच्या 6 ते 7 महिन्यापासून केंद्र सरकारला मागितली होती, मात्र ती परवानगी मिळत नव्हती आणि फायनली तशा प्रकारची परवानगी मिळालेली आहे. म्हणजेच आता या प्रक्रियेवर, म्हणजे मी जसं सांगतोय तुम्हाला त्याप्रमाणे की आता मात्र कसून तपासणी होणार, कारण की आयकर विभागाकडून परवानगी मिळालेली आहे. आता ही परवानगी कुणाला मिळाली आहे? महिला बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य सरकार या विभागाला मिळालेली आहे. हालाकी आता जे काही महिला बाल विभाग आहे तर या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे लाभार्थी आहेत तर त्यांची आर्थिक निकषाच्या आधारावर चौकशी करणार आहे बरं का. सरसकट सर्व लाभार्थ्यांना अजिबात काळजी करायची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे किंवा 2.5 लाखापर्यंत आहे त्यांनी कोणीही चिंता करू नका. खास करून केसरी आणि पिवळे रेशन कार्डवाल्यांतर चिंता करायची गरज नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मी परत परत सांगायलो आहे, 2.5 लाखापेक्षा अधिक नाही पाहिजे, एक तर 2.5 लाख पाहिजे किंवा 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, 2.5 लाखापेक्षा अधिक पाहिजे नाही. असं जर का पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न जर असं असेल तर काळजी करायची गरज नाही. कोणी कितीही तुम्हाला काहीही सांगू द्या, जे आहे, कारण आपल्या या चॅनलवर अगदी प्रामाणिकच जे आहे अपडेट देण्यात येतात हे तुम्हाला माहिती आहे. आणि कुठल्या प्रकारचे तुमच्या मनामधले जे काही डाऊट्स असतात, तर तेही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रचंड सारे डाऊट्स जे आहे आपण या चॅनलच्या माध्यमातून क्लिअर करतो आहे. बघा, इकॉनॉमिक्स टाइम्स इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, मराठीमध्ये तुम्हाला त्याचा अनुवाद सांगतो. बघा, त्यांनी काय लिहिलेले आहे त्यांच्या याच्यामध्ये पेपरमध्ये आलेली सांगालो आहे, पुरावा दाखवायला. बघा, Maharashtra government can now access income tax ITR filing data. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकार आता ॲक्सेस करू शकतो आहे इन्कम टॅक्स ITR जे भरतो ना आपण, तर ITR बघा, ITR ज्या ज्या लाडक्या बहिणी भरतात त्यांना लाभ मिळत नाही, हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगायलो आहे. तर हे ITR ज्यांनी भरला आहे तर ह्या ITR भरला का नाही या प्रकारची माहिती असते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे. पण ही माहिती आपल्याला कोणाला पाहिजे होती, तर महिला जो काही महिला बाल विकास विभाग आहे, महिला बाल विकास जे विभाग आहे तर त्या विभागाला माहिती पाहिजे होती ही. तर ही माहिती आपल्याला तिकडनं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडनंच भेटती आणि याची परवानगी आता महिला बाल विकास विभागाला मिळालेली आहे. त्यामुळे ITR जर कोणी भरला असेल तर फॉर्म रद्द होऊ शकतो बघा आता, किंवा कोणी एखादी लाडकी बहीण जर ITR भरीत असेल तर मग आता तुमची माहिती मिळणार आहे, फॉर्म रद्द होणार आहे. बघा, त्यांनी काय सांगितलं की फायलिंग डाटा म्हणजे ज्यांनी कोणी ITR भरला त्यांचा data to identify fraudulent beneficiaries. Fraudulent beneficiary म्हणजे ज्या या योजनेच्या लाभार्थी नाहीत तरी देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. यानंतर बघा त्यांनी पुढे सांगितलेलं आहे बघा, सेंट्रल गव्हर्नमेंट, बघा सेंट्रल गव्हर्नमेंट व्हाया म्हणजे द्वारे, कशाच्या द्वारे, नोटिफिकेशनद्वारे has allowed it secretary of state, secretary to the government of Maharashtra woman and child development. बघा त्यांनी सांगितलं की जे काही वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट म्हणजे महिला बालविकास विभाग जे आहे त्याच्यातल्या सेक्रेटरीला जे आहे नोटिफिकेशनच्या द्वारे सेंट्रल गव्हर्नमेंटनं आता ते नोटिफिकेशन काढलेलं आहे की आता अलाउड केलेलं आहे. बघा, अलाउड केलेलं आहे. ही बाब तुम्हाला समजते आहे का? म्हणजेच याचे जे काही परिणाम होणार आहेत ते असे असणार आहेत की जर एखाद्या लाडक्या बहिणीनं आतापर्यंत जर का त्या लाडक्या बहिणीला लाभ मिळत होता की त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असून पण लाभ मिळत होता, अशा लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार नाही. त्यामुळे सांगतोय की त्याच लाडक्या बहिणींना जे आहे, म्हणून मी सांगितलं की आता मात्र कुणाची जी आहे ज्या ज्या लाभार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतला होता आतापर्यंत, अशा लाभार्थ्यांची आता कसून तपासणी होणार, कारण की आयकर विभागाने अशा प्रकारची परवानगी देण्यात आलेली आहे किंवा ती परवानगी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटी परत सांगतो आहे, या ज्या गोष्टी होत्या आतापर्यंत तुम्ही म्हणाल की मग आतापर्यंत का नाही झालं, कारण की मागितली होती राज्य सरकारने परवानगी मागितली होती, पण तिकडून आयकर विभागाकडनं परवानगी मिळाली नव्हती आणि ती परवानगी मिळालेली आहे. त्या परवानगीमुळे ITRची माहिती कळणार लाडक्या बहिणीची, पॅन कार्डवरून त्या लाडक्या बहिणीची आर्थिक स्थिती कळणार आहे की 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का. त्यानंतर कारण एक दुसऱ्याला पॅन कार्ड, आधार कार्ड माहिती, घरच्या सर्व लोकांची KYC केलेली असती. त्यानंतर बघा आधार कार्डच्या द्वारे पण तुम्हाला ती माहिती कळू शकते त्यांना. त्यामुळे आता इथून पुढे अशा कुठल्याच लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणीचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न अधिक आहे त्या लाडक्या बहिणींना लाभ मिळण्याची शक्यता फार फार कमी आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे किंवा 2.5 लाख आहे त्यांनी काही काळजी करू नका, खास करून पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड लाभार्थ्यांनी. पण ते पण खास करून ITR वगैरे त्यांनी भरलेलं नाही पाहिजे किंवा त्यांचं उत्पन्न अधिक नाही पाहिजे 2.5 लाखापेक्षा. पण ज्यांचं 2.5 लाखापेक्षा जास्त सर्व कुटुंबाचं मिळून उत्पन्न आहे मात्र त्यांना अडचण येऊ शकणार. त्यांची कसून जी आहे त्यांच्या फॉर्मची जे पडताळणी होण्याचे संकेत हे दाट आहेत. आणि कारण की ही आत्ता नुकतीच ही जी आहे परवानगी मिळालेली आहे, या परवानगीला मिळून एक 2-4 दिवस पण झालेले नाहीत, तीच अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईल. पण यामुळे कोणीही काही गोंधळून किंवा घाबरून जाण्याची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.